संपणार आहे प्रगतीचा दुष्काळ, भारतासाठी येतोय सुवर्णकाळ. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे येणारा काळ आपल्या भारत देशासाठी कसा राहील, भारताची पत्रिका काय सांगत आहे. हा विषय आता महत्त्वपूर्ण यासाठी आहे की दोन हजार पंचवीसमध्ये सर्वच मोठे ग्रह राशी परिवर्तन करणार आहे, ज्याचा प्रभाव संपूर्ण विश्वावर होणार आहे. खरं सांगायचं तर आपल्या आजूबाजूच्या देशाची परिस्थिती पाहता भारत देशाची स्थिती कित्येक पटीने उत्तम म्हणता येईल. तरीही येणारा काळ भारतासाठी सुवर्ण काळ असेल असं म्हटलं तर कुठल्याही प्रकारची अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण ग्रहस्थितीच तशी निर्माण झालेली आहे. त्या ग्रहस्थितीचं विश्लेषण आज मी तुमच्यासमोर करणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडल्यास तिला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. ज्योतिषीय दृष्टिकोनातून बघितले असता आपल्या भारत देशासाठी खऱ्या अर्थाने सुवर्णकाळ येत आहे असं म्हणता येईल. आपल्या भारत देशाची जेव्हा आपण पत्रिका पाहतो तेव्हा ही कर्क राशीची आणि वृषभ लग्नाची पत्रिका आहे. कोणतंही भविष्य पाहायचं असेल तर काळ निर्धारणासाठी आपल्याकडे दोन महत्त्वाचे टूल असतात. एक म्हणजे दशा आणि दुसरं म्हणजे गोचर होय. या दोन्ही दृष्टीने जेव्हा आपण आता भारताची पत्रिका पाहतो तेव्हा अत्यंत वेगळ्या वळणावर उभी राहिलेली ही पत्रिका आहे. सर्वप्रथम आपण सुरुवात केली तर शनिदेव मीन राशीत म्हणजे भाग्यस्थानात आगमन करणार आहे. अष्टक वर्गामध्ये शनिदेवांनी मीन राशीला चार बिंदू दिलेले आहेत. फलकथन करीत असताना आपण अष्टक वर्ग नेहमीच बघत असतो, कारण अष्टक वर्गाचे बिंदू थेट प्रभाव देत असतात. शनीसारखा ग्रह जेव्हा चार बिंदू देतो तेव्हा ती अत्यंत सकारात्मक बाब असते. जसं आपल्याला माहिती आहे की आता मीन राशीत जवळपास सर्वच ग्रह एकत्रित होणार आहेत. भारतीय पत्रिकेत मीन राशीला घवघवीत पस्तीस बिंदू मिळालेले आहे. अष्टक वर्ग पद्धतीच्या नियमानुसार एखाद्या स्थानाला जेव्हा अठ्ठावीस पेक्षा अधिक बिंदू मिळतात तेव्हा त्याला आपण शुभ म्हणतो. त्यानुसार मीन राशीला मिळालेले पस्तीस बिंदू देखील शुभ म्हणता येतील. मार्च महिन्यामध्ये या राशीत अनेक ग्रह एकत्रित होणार आहेत. तेथून आपल्या भारत देशावर शुभ परिणाम होण्याची सुरुवात होईल. अर्थात अशा घटना काही एका दिवसात होत नाही. एखाद्या घटनेची आधी सुरुवात होते, मग हळूहळू प्रगती होत जाते. आपण शनिदेवांचा प्रभाव बघत होतो की भाग्यस्थानात प्रवेश करणाऱ्या शनिदेवांची तीन स्थानांवर दृष्टी पडणार आहे. लाभस्थान, परिश्रम स्थान आणि षष्ठ स्थान या तीन स्थानांवर त्यांची दृष्टी पडणार आहे.
पत्रिकेतील या तीनही स्थानांना उपचय स्थान म्हटलं जातं आणि ज्योतिष नियमानुसार पत्रिकेतील उपचय स्थानं शनिदेवांना विशेषत्वाने आवडतात. तिथे ते शुभ फळं देतात. भाग्यस्थानातून या तीन स्थानांवर दृष्टी टाकणारे शनिदेव अत्यंत शुभ परिणाम देणारे आहेत. म्हणजे त्यांची दृष्टी वृषभ राशीवर पडत आहे. अष्टक वर्गात तिथे देखील चौवेचाळीस बिंदू मिळालेले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे शनिदेवांनी त्या स्थानाला तब्बल सात बिंदू दिलेले आहेत. शनिदेवांचा जर आपण आताचा प्रवास बघितला तर मीन राशीतून प्रवास करणार आहे. त्यानंतर मेष राशीतून ते प्रवास करतील, म्हणजे भारताच्या दशम स्थानातून ते प्रवास करतील आणि त्यानंतर ते भारताच्या लाभस्थानात म्हणजे वृषभ राशीतून प्रवास करतील. तिथे शनिदेवांनी तब्बल सात बिंदू दिलेले आहे. म्हणजे भारताच्या दृष्टीने येणारी साडेसात वर्ष जर आपण अभ्यासली तर भारताच्या भाग्य, कर्म आणि लाभ या तीन स्थानातून शनिदेवांचा प्रवास होणार आहे. या तीनही स्थानांमध्ये त्यांनी उत्तम बिंदू दिलेले आहे. याशिवाय जर आपण सर्वाष्टक वर्गातील या तीन स्थानांचे एकत्रित बिंदू पाहिले तर क्रमशः पस्तीस, तीस आणि लाभस्थानाला चौवेचाळीस असे भक्कम बिंदू आहेत. म्हणजे थोडक्यात येणारी साडेसात वर्ष आपल्या भारत देशासाठी शनिदेवांनी अत्यंत सकारात्मक दिलेले आहे असं आपण म्हणू शकतो. शनी नंतर दुसरा महत्त्वपूर्ण ग्रह म्हणजे गुरु होय. गुरु ग्रहाचं अतिचारी गोचर इतर राशींसाठी त्रासदायक जरी असलं तरी वृषभ राशीसाठी सकारात्मक राहणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे भारताचं वृषभ लग्न आहे, त्यामुळे गुरुपासून देखील भारताला शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. दुसरी बाब म्हणजे कर्क राशीसाठी देखील ते सकारात्मक आहे आणि भारताची पत्रिका ही कर्क राशीची आहे. म्हणजे वृषभ आणि कर्क या दोन्ही राशी अशा आहेत की ज्यांना गुरुची अतिचार गती देखील अनेक बाबतीत लाभदायक ठरते आणि त्यात आपला भारत देश येतो, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. यानंतर पुढील सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे भारताला दोन हजार पंचवीसमध्ये जी महादशा सुरू होणार आहे ती राजयोगकारक ग्रहाची महादशा आहे. कर्क राशीसाठी मंगळ हा ग्रह राजयोगकारक मानला जातो, कारण तो तुमचा पंचमेश आणि कर्मेश आहे. तो भारताच्या मूळ पत्रिकेत मिथुन राशीत आहे. जर आपण अष्टक वर्गात पाहिलं तर मंगळाने मिथुनला कमी बिंदू दिलेले आहे. नवमांश पत्रिकेत हाच मंगळ धनु राशीत पोहोचला आहे आणि तिथे मात्र त्याने घवघवीत पाच बिंदू दिलेले आहे. मंगळाने कडे मुळातच एकोणचाळीस बिंदू असतात आणि त्यापैकी पाच बिंदू जर मंगळ एका स्थानाला देतो तर त्याचे अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतात. तसंच राशीतुल्य नवमांश जेव्हा आपण पाहतो तेव्हा धनुरास ही कर्क राशीच्या पत्रिकेत षष्ठ स्थानात येते.
जी शत्रूंवर विजय मिळवून देते. नवमांश पत्रिका जेव्हा आपण पाहतो तेव्हा मूळ पत्रिकेतील ग्रह नवमांश पत्रिकेत प्रबळ झालेले आहेत. म्हणजे गुरुग्रह नवमांश पत्रिकेत वृषभ राशीत असून तिथे सहा बिंदू आहे. आता याला आपण प्रोग्रेसिव्ह पत्रिका असं म्हणतो. अर्थात मूळ पत्रिकेपेक्षा जेव्हा नवमांश पत्रिकेत एखादा ग्रह संबंधित स्थानाला अधिक बिंदू देतो तेव्हा ती प्रोग्रेसिव्ह पत्रिका ठरते. ही बाब देखील अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे भारताच्या नवमांश पत्रिकेत रवी ग्रह मीन राशीत असून रवीने तिथे तब्बल बारा बिंदू दिलेले आहेत. अर्थात रवीने देखील प्रोग्रेसिव्ह पत्रिका म्हणून नवमांश पत्रिकेत अधिक बिंदू दिलेले आहे. जसं आपल्याला माहिती आहे की राहू ग्रह आता कुंभ राशीत जाणार आहे. अष्टक वर्गामध्ये राहू हा शनीसम मानला जातो, म्हणून राहूच्या परिणामासाठी देखील शनीचे बिंदू बघितले जातात. कुंभ राशीला शनीने चार बिंदू दिलेले आहे आणि त्यात राहूचं हे गोचर भारतासाठी सकारात्मक ठरेल, कारण तिथे मोठे बिंदू प्राप्त होत आहे. म्हणजे गोचरने जर आपण शनी, गुरु, राहू हे मोठे ग्रह पाहिले तर तिघं भारतीय पत्रिकेत सकारात्मक होणार आहे. मूळ पत्रिकेपेक्षा नवमांश पत्रिका अधिक प्रबळ झाली आहे, प्रोग्रेसिव्ह झाली आहे आणि भारतीय पत्रिकेनुसार लग्नपत्रिका हे भारताला अत्यंत सकारात्मक पद्धतीने सहकार्य करताना दिसून येत आहे. खूप मोठी प्रगती होणं हा विषय इथे येतो. राशीपत्रिकेनुसार देखील मोठी प्रगती आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे भारताला राजयोगकारक ग्रहाची महादशा सुरू होणार आहे. हा ग्रह भारतीय पत्रिकेत प्रबळ असून मूळ पत्रिकेपेक्षा नवमांश पत्रिकेत तो अधिक प्रबळ झाला आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास मार्च महिन्यापासून बऱ्याच उलाढाली होणं, संघर्ष निर्माण होणं, खूप मोठे मोठे निर्णय घाईत घेतल्या जाणं हे सगळे विषय येतील. आणि सोबतच गुरुग्रह कर्क राशीकडे जातोय. आपल्याला माहिती आहे की कर्क राशीत गुरु उच्चीचा होत असतो, त्यामुळे तिथे प्रगती दिसते. म्हणून येणाऱ्या काळात भारताची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती घडून येईल. अठरा ऑक्टोबर रोजी गुरुग्रह कर्क राशीत प्रवेश करेल, जी भारताची चंद्र रास आहे. तिथे गुरु उच्चीचा देखील असणार आहे आणि ही खूप मोठी सकारात्मक बाब इथे दिसून येते. अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर हा एक गोल्डन कालखंड भारतासाठी असेल. अर्थात हा गोल्डन कालखंड भारताला सहज प्राप्त होणार नाही. त्यासाठी खूप मोठा संघर्ष, खूप जास्त परिश्रम आहे, खूप मोठ्या उलाढाली देखील आहे. मधल्या काळात काही संकट देखील आहे, परंतु ही संकट जरी असली तरी भारत एका महाशक्तीकडे वाटचाल करतोय आणि त्याची सुरुवात झाली आहे. कर्क राशीनुसार गुरु हा भारतीय पत्रिकेला भाग्यकारक ग्रह आहे. हा भाग्यकारक ग्रह येणारी आठ वर्ष अतिचार गतीने प्रवास करणार आहे.
त्या अतिचार गती गतीचे बरेच सकारात्मक नकारात्मक प्रभाव असले तरी वैयक्तिक पत्रिकेनुसार देखील त्याचे प्रभाव ठरतात. असं जेव्हा आपण म्हणतो आणि त्यानुसार पाहतो तेव्हा गुरुग्रह भारताच्या नवमांश पत्रिकेत वृषभ राशीत विराजमान आहे. अष्टक वर्गाने अष्टक वर्गात गुरुने वृषभ राशीला सहा बिंदू दिले आहे, जे अत्यंत प्रबळ म्हणता येतील. म्हणजे संकट येतील, प्रश्न निर्माण होतील, परंतु येणारी आठ वर्ष आपला भारत देश सातत्याने प्रगती करेल आणि एक महासत्ता म्हणून पुढे येईल हे मात्र नक्की. अशा प्रकारे येणाऱ्या काळातील ग्रहस्थितीचा विचार केला असता त्याचे आपल्या भारत देशावर काय परिणाम होतील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिष क्षेत्रातील अशीच नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर तिला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.